छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र स्वराज्याला सार्वभौमत्व प्रदान करण्यासाठी महाराणी ताराबाई यांनी मोठा तात्विक लढा उभा केला. इतिहासकार आणि अभ्यासकांनी त्यांच्या विविध पैलूंचा अभ्यास करावा असं आवाहन ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. महाराणी ताराबाई यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीचं औचित्य साधून शिवाजी विद्यापीठात आजपासून महाराणी ताराबाई आणि अठरावं शतक एक ऐतिहासिक दृष्टिक्षेप या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र सुरू झाले, त्यावेळी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाचा इतिहास अधिविभाग, शाहू संशोधन केंद्र, छत्रपती शाहू महाराज मराठा इतिहास अध्ययन केंद्र आणि छत्रपती संभाजी महाराज संशोधन केंद्र यांच्या वतीनं महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीचं औचित्य साधून शिवाजी विद्यापीठात दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र घेण्यात आलं. या चर्चासत्राला ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते आणि अधिष्ठाता डॉक्टर महादेव देशमुख, इतिहास विभाग प्रमुख अवनीश पाटील, डॉक्टर नंदकुमार मोरे, डॉक्टर निलांबरी जगताप यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. महाराणी ताराबाई या कर्तबगार आणि पराक्रमी होत्या. तरीही गेल्या सव्वाशे वर्षात मराठा इतिहासाविषयी जो अभ्यास झाला त्यामध्ये त्यांची खूपच उपेक्षा झाली. या कालखंडात अनेकांनी शिवचरित्र लिहिली, पेशव्यांचं चरित्र लिहिलं, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांपासून पेशवाईच्या उदयापर्यंतचा कालखंड या बाबतीत उपेक्षित राहिला. नव्या संशोधकांनी महाराणी ताराबाई यांचे अज्ञात पैलू समोर आणण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता डॉक्टर पवार यांनी व्यक्त केली. दरम्यान महाराणी ताराबाई यांनी एकाच वेळी मोगलांसारखा शत्रू, स्वकीय आणि पेशवे असा त्रिस्तरीय संघर्ष केला. त्याविषयी अधिक चिकित्सक अंगाने मांडणी व्हावी अशी अपेक्षा अधिष्ठाता डॉक्टर देशमुख यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला doctor Bharati Patil, doctor Randhir Shinde, doctor Arun Shinde, Suresh Shipurkar, Bal Patankar, doctor Bharatbhushan Mali, doctor Vijay Chormare, Maratha महासंघाचे वसंतराव मुळीक, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, महाराष्ट्र केसरी Vishnu Joshilkar, doctor Suresh Shikhare, doctor Datta Machale, doctor Umakant Hattikat यांच्यासह इतिहासाचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसंच मान्यवर उपस्थित होते. दरम्यान उद्घाटनानंतर झालेल्या मुलाखतीत डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी महाराणी ताराबाईंच्या युद्धकौशल्य, प्रशासकीय कौशल्य आणि संघर्षमय जीवनाचे पैलू उलगडले.